भान हरपून खेळ खेळतो, दंगतो भक्तीत वैष्णवांचा मेळा, भक्तीनं भारलेला रिंगण सोहळा, पहावा याची देही याची डोळा. वारी आणि वारकरी हे दोन शब्द महाराष्ट्राच्या मातीतले जिव्हाळ्याचे, महत्त्वाचे आणि संस्कृतीच्या संवर्धनाचे आहेत. अध्यात्म आणि कर्म ह्यांच्यातली दोर म्हणजेच वारी. ऐन पेरणीच्या काळामध्ये सुद्धा काम बाजूला सारून जगाचा पोशिंदा हा टाळ, मृदुंग आणि विठ्ठल नामाच्या गजरात पंढरपुरात दाखल होतो. पण नेमकं काय या वारीमध्ये, कशासाठी आहे ही वारी, कधी आणि का सुरू झाली आहे ही वारी, हे सगळे प्रश्न आपल्या मनामध्ये निर्माण होतात आणि त्या संदर्भातच या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार आहोत. नमस्कार, मी ऋतुजा आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, थोडक्यात पण महत्त्वाचं. अवघ्या महाराष्ट्राला भक्तीच्या विलक्षण डोहात घेऊन जाणाऱ्या या वारीला मोठा इतिहास लाभलाय. खरं तर भागवत धर्माचा प्रचार करण्यासाठी वारी सुरू झाली असली तरीही वारी ही नेमकी कधी सुरू झाली त्याचा नेमका उल्लेख आजही आढळत नाही. पण संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम यांच्या अभंगांमध्ये सुद्धा वारीचा उल्लेख असल्याचं दिसून येतं. एकंदरीत आपण एक साधारण अंदाज काढला तर वारीची परंपरा ही जवळपास आठशे वर्षांपेक्षा सुद्धा जास्त दिसून येते. म्हणजे साधारणपणे तेराव्या शतकापासून वारीचे संदर्भ आणि पुरावे आपल्याला मिळतात. पण वारी त्यापेक्षा सुद्धा प्राचीन आहे. संत तुकाराम महाराज संस्थांचे विश्वस्त आणि संत तुकाराम महाराजांचे वंशज भानुदास मोरे यांच्या मतानुसार वारी ही शंकराचार्यांपासून सुरू झाली आहे. पांडुरंग जेव्हा पांडुरंग अवतारामध्ये आले तेव्हापासून ही वारी सुरू झाली आहे आणि त्यानंतर पालखी सोहळा सुद्धा सुरू झाला. पुंडलिकामुळे विठ्ठल पंढरपुरात आले आणि त्यानंतर वारीची पद्धत सुरू झाली. पण हे कुणी घालून दिली आहे त्याची काहीच माहिती नाहीये. दुसऱ्या एका माहितीनुसार वारकरी संत ज्ञानेश्वरांचे वडील विठ्ठलपंत यांनी आषाढ आणि कार्तिकी या हिंदू महिन्यांमध्ये पंढरपूरला जाण्यासाठी वारी सुरू केली होती. आता ही सगळी माहिती शक्य तितक्या शोधातनं पुढे आलेली असली तरी सुद्धा अंतिम नाहीये असं आपण नक्कीच म्हणू शकतो. आता दुसरा प्रश्न उरतो तो म्हणजे विठ्ठल पंढरपुरात नेमके आले कसे काय? आता या संदर्भात विठ्ठल आणि पंढरपूर ह्याबद्दल तीन पुराणांमध्ये उल्लेख आलेला आहे. म्हणजेच स्कंद पुराण, पद्मपुराण आणि विष्णू पुराण यामध्ये. म्हणजेच स्कंद पुराण, पद्मपुराण आणि विष्णू पुराण यामध्ये विठ्ठलाचा उल्लेख दिसून येतो. भगवान विष्णू रुसलेल्या माता रुक्मिणी यांची समजूत काढण्यासाठी दिंडीरवन म्हणजेच आजच्या पंढरपुरात आलेले होते आणि त्यावेळी त्यांना आपला भक्त पुंडलिक ह्याची आठवण झाली. भगवंत स्वतः पुंडलिकाच्या दारी सुद्धा पोहोचले आणि त्यावेळेला पुंडलिक आई वडिलांची सेवा करत होते. त्यांना घरी कोणीतरी आलं आहे हे कळालं. त्यांनी मागे वळून पाहिल्यानंतर साक्षात परब्रह्म भगवान विष्णू दाराशी आलेले त्यांना दिसले. भगवंत पुंडलिक त्यांना आवाज देत होते. मग पुंडलिक यांनी त्यांच्याजवळ असलेली एक वीट फेकली आणि देवाला म्हणाले, या विटेवरती उभा राहा, माझी आई वडिलांची सेवा झाली की मी तुमच्या दर्शनाला येतो. भगवान विष्णू त्या विटेवरती उभे राहिले. त्यानंतर आई वडिलांची सेवा झाल्यानंतर पुंडलिक भगवंतांकडे आले. त्यांनी भगवंतांची क्षमा सुद्धा मागितली. पण भगवंत तर आपल्या भक्तावरती प्रसन्न झालेले होते. त्यांनी पुंडलिक यांना हवे ते वर मागण्यासाठी सांगितलं. भक्त पुंडलिक यांनी भगवंतांना त्याच विटेवर त्या ठिकाणी राहावं अशी विनंती केली. मग भगवंत विटेवर पांडुरंग बनून विठ्ठल बनून तिथेच उभे राहिले आणि त्याच पंढरपुरात विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी वारीच्या माध्यमातून आषाढी आणि कार्तिकी वारीला लाखो भक्त राज्यभरातनं जातात. या उत्सवाचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की पंढरपुरात एकच विठ्ठलाची मूर्ती आहे आणि त्या एका मूर्तीच्या दर्शनासाठी सगळ्या जातीचे, धर्माचे लोक एकत्र येऊन हा सोहळा जगतात. म्हणजेच मनात असलेला द्वेष, अहंकार ही वारी अगदी अलगदपणे नाहीसा करून टाकते. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज आपण ऐकतो ती अमुक तमुक ठिकाणी चेंगराचेंगरी झाली किंवा धक्काबुक्की झाली किंवा यावर्षी भारतीय क्रिकेट संघानं वर्ल्ड कप जिंकल्यानंतर मुंबईमध्ये जी काही विजयी परेड काढलेली होती त्यामध्ये सुद्धा चेंगराचेंगरी झालेली होती आणि लोक बेशुद्ध सुद्धा पडले. बरं, आता हे सगळे इव्हेंट, कार्यक्रम ऑर्गनाइज्ड असतात तरीसुद्धा त्या ठिकाणी गैरसोय होते. पण शतकानुशतकं पांडुरंगाच्या चरणी लाखोंच्या संख्येनं जाणाऱ्या वारकरी आणि वारीमध्ये आजपर्यंत अशा काही घटनासुद्धा घडलेल्या नाही आहेत. आजपर्यंत अशी कुठलीही घटना घडलेली नाही आहे. आणि विशेष म्हणजे वारी कोणीही आयोजित करत नाही, सगळेजण आपल्या श्रद्धेनं जातात, पण ना कोणाची गैरसोय होते ना कोणी उपाशी झोपतं. त्यामुळे वारीमध्ये जाऊन कोणालाही काही मिळो न मिळो पण कमी कशाचीच पडत नाही हे मात्र नक्की.